छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं सर्वाधिक जागा जिंकत एक नंबरचं स्थान पटकावलं आहे. जिल्हा परिषद निवडणुकीच्या निकालात भाजपनं आघाडी घेत स्पष्ट वर्चस्व निर्माण केलंय. पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण बघायला मिळालं.
महाराष्ट्रातील यंदाच्या निवडणूक हंगामातील शेवटची निवडणूक जिल्हा परिषदेची ठरली. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्य निवडणूक आयोगानं आधी नगर परिषद, नगरपंचायत, त्यानंतर महापालिका आणि शेवटी जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केला. अनेक ठिकाणी राज्यातील मित्रपक्ष एकमेकांच्या विरोधात दंड थोपटून उभे राहिल्याचं दिसून आलं. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेची निवडणूक त्यासाठी अपवाद नव्हती. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या कार्यक्षेत्रात एकूण त्रेसष्ट जिल्हा परिषद प्रभाग आहेत. याशिवाय जिल्ह्यातील नऊ पंचायत समित्या अंतर्गत एकूण प्रभाग एकशे सव्वीस येतात. सात फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी निवडणूक प्रक्रिया पार पडली. आज या निवडणुकीचा निकाल घोषित झाला. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं सर्वाधिक जागा जिंकत एक नंबरचं स्थान पटकावलंय. जिल्हा परिषद निवडणुकीच्या निकालात भाजपने आघाडी घेत स्पष्ट वर्चस्व निर्माण केलं असून पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. ग्रामीण भागातील विविध गटात भाजपच्या उमेदवारांना मतदारांनी मोठा कौल दिल्याचं निकालातून स्पष्ट झालंय. विकास कामे, केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना तसेच संघटनात्मक ताकदीचा फायदा भाजपला झाल्याचं राजकीय निरीक्षकांचं मत आहे. निवडणूक निकालानंतर भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जल्लोष करत आनंद व्यक्त केला, तर इतर पक्षांसमोर आत्मपरीक्षणाचं आव्हान उभं राहिलंय. जिल्हा परिषदेत सत्ता स्थापन करण्याच्या दृष्टीनं भाजपची भूमिका आता निर्णायक ठरणार आहे.